दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मोनू आणि मी आलो आहे दत्त मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. इथे खूप छान अशी मंदिराची सजावट केली होती आणि मंदिरामध्ये महाप्रसादाचं सुद्धा आयोजन केलं होतं आणि एका बाजूला खूप छान अशी भजनं चालू होती भजनी मंडळींची. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. बरेच जण व्हिडिओ बघतात आणि व्हिडिओला लाईक करत नाही, तर हे फ्री असतं, व्हिडिओला लाईक करा तरच यूट्यूब माझे व्हिडिओ पुढे प्रमोट करेल की व्हिडिओ हा खरंच चांगला आहे आणि आणखीन पुढे तो दाखवला गेला पाहिजे. तर दत्तगुरूंचं खूप सुंदर आणि मनमोहक असं रूप बघायला मिळालं. एक अनुभूती खूप चांगली, मन प्रसन्न करणारी अशी दत्तगुरूंची आरती आणि दत्तगुरूंचं दर्शन खूप छान वाटतं. हे वातावरणच खूप सुंदर असतं. तर अशा ह्या दत्तगुरूंना वंदन करते मनापासून. इथे मोनू आहे आणि मी सुद्धा तो भजन ऐकत बसला होता. तर महाप्रसादाचं सुद्धा आयोजन केलं होतं मंदिराने आणि या महाप्रसादामध्ये होते खूप सुंदर असं जेवण होतं. याच्यामध्ये होतं जिरा राईस होता, चवळीची भाजी होती, बुंदी आणि जिलेबी, लोणचं, पापड, मिरचीचं लोणचं आणि खूप गर्दी होती. मंदिरसुद्धा खूप छान त्यांनी सजवलं होतं, खूप सुंदर वाटलं. तर असा आहे हा आजचा व्हिडिओ. तुम्हीसुद्धा दत्तगुरूंचं दर्शन घ्या. व्हिडिओ कुठून बघताय हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. बरेच जण व्हिडिओ बघता तुम्ही पण लाईक करत नाही. तर अशा प्रकारे हे जेवण आहे, महाप्रसाद. तर भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.